श्री पटेल अमीन अमीर अली पटेल आमदार. अमीन अमीर अली पटेल यांचा जन्म तेरा जानेवारी एकोणीसशे त्रेसष्टला मुंबई येथे झाला. त्यांचं शिक्षण हे एस एस सी झालेलं असून त्यांना मराठी, हिंदी व इंग्रजी या भाषा येतात. ते विवाहित असून श्रीमती यास्मीन या त्यांच्या पत्नी आहेत. त्यांना एक मुलगा व एक मुलगी आहे. व्यापार, समाजकार्य वगैरे त्यांचे व्यवसाय असून भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे ते भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे ते नेते, कार्यकर्ते आहेत आणि एकशे शहाऐंशी मुंबादेवी, जिल्हा मुंबई शहर यामधून ते राष्ट्रीय काँग्रेसतर्फे महा विधानसभेवर दोन हजार एकोणीसला निवडून आले. त्यांनी युथ काँग्रेस दक्षिण मध्य मुंबईचे जनरल सेक्रेटरी म्हणून एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीला कामकाज केलं. त्यानंतर सेक्रेटरी अल्पसंख्याक विभाग याचे ते सेक्रेटरी म्हणून त्यांनी काम केलं. त्यानंतर एकोणीसशे त्र्याण्णवला जनरल सेक्रेटरी मुंबई प्रदेश युथ काँग्रेस कमिटीचे त्यांनी ते काम केलं. त्यानंतर अल्पसंख्याक विभाग महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष एकोणीसशे चौऱ्याऐंशीला ते चौऱ्याण्णवला ते झाले आणि Z R U C T Western Railway याचे एकोणीसशे शहाण्णवला सदस्य म्हणून झाले. त्यानंतर एकोणीसशे सत्त्याण्णवला उपाध्यक्ष व दोन हजारला सेक्रेटरी दक्षिण मध्य मुंबई काँग्रेस कमिटीचे म्हणून त्यांनी काम केलं आणि अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे दोन ते सदस्य दोन हजार सातला झाले. दोन हजार दोन व दोन हजार सातला नामनिर्देशित नगरसेवक म्हणून मुंबई महा महानगरपालिकेमध्ये त्यांनी काम केलं. दोन हजार पाच ते दोन हजार नऊ सदस्य इम्प्रूव्हमेंट कमिटीचे ते सदस्य होते. दोन हजार सातला प्रतोद होते काँग्रेस पक्षाचे मुंबई महानगरपालिकेमध्ये आणि स सल्लागार समिती सेंट सेंट जॉर्ज हॉस्पिटल मुंबईचे ते सदस्य होते. त्यानंतर केअर मेडिकल आणि संशोधन फाउंडे फाउंडेशन या संस्थेमार्फत रक्तदान, नेत्र चिकित्सा, मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं त्यांनी आयोजन केलं असून या संस्थेचे ते विश्वस्त म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. शैक्षणिक मार्गदर्शन केंद्र त्यांनी सुरू केलं. दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा, दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीसला ते महाराष्ट्र विधानसभेचे सदस्य झाले आणि एकोणीस दोन हजार एकोणीसमध्ये विधानसभेवर फेरनिवड झाली. त्यांना वाचन, खेळ व प्रवास या बाबीचा त्यांना छंद असून Wallace Fortune Co-op Housing Society, Opus सतराशे एक, सतरावा मजला, सी टी एस नंबर आठ चौदाशे ब्याऐंशी, शिवदास चापशी मार्ग, फजलांजी शाळेसमोर माझगाव मुंबई नऊ येथे त्यांचं निवास असून कार्यालय तेथेच आहे. आता निवडणूक निकाल एकशे शहाऐंशी मुंबादेवी या मतदारसंघात दोन हजार एकोणीसला कशा पद्धतीने झाला त्याची ही थोडक्यात माहिती. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये एकशे शहाऐंशी मुंबादेवी या मतदारसंघात एकूण मतदार होते दोन लाख चव्वेचाळीस हजार एकशे पंचेचाळीस आणि पैकी प्रत्यक्ष लोकांनी जे मतदान केलं मतदारांनी तर एक लाख सात हजार चारशे सत्तेचाळीस इतक्याच लोकांनी मतदान केलं, एक लाख सात हजार चारशे सत्तेचाळीस. आणि त्यापैकी हे आमिर अमीन अमीन आमिर अली पटेल यांना भाजप राष्ट्रीय काँग्रेसचे होते, यांना अठ्ठावन्न हजार नऊशे बावन्न इतकी मतं मिळाली, म्हणजे जवळजवळ साठ हजार मतं मिळाली. आणि मग त्यांच्या विरुद्ध जे होते पांडुरंग सपकाळ शिवके शिवसेनेचे, त्यांना पस्तीस हजार दोनशे सत्त्याण्णव इतकी मतं मिळाली. त्यानंतर तिसरे उमेदवार होते श्री बशीर पटेल, हे अखिल भारतीय मजलिस हे इत्तेहादुल मुस्लिमींचे, त्यांना सहा हजार तीनशे त्र्याहत्तर इतकी मतं मिळाली. आणि एक केशव मुळे म्हणून होते महाराष्ट्र नव नवनिर्माण सेनेचे, त्यांना तीन हजार एकशे पंच्याऐंशी इतकी मतं मिळाली. त्यानंतर जे नोटा म्हणून एक येतं आहे ॲप, त्याच्यावर एक हजार पाचशे एकोणचाळीस इतकी मतं त्यांना मिळालेली. तर आता येथे या निवडणुकीचं जर एकंदर आपण बघितलं तर हा मतदारसंघ काँग्रेससाठी अतिशय महत्त्वाचा आणि चांगल्या पद्धतीचा मतदारसंघ आहे, कारण येथे जवळजवळ पंचवीस ते तीस हजार मतांनी हे आपले अमीन पटेल अमीन पटेल हे निवडून आलेले आहेत येथे काँग्रेसतर्फे. आणि ते एकदाच निवडून आलेले नाहीत, दोन तीन तिसरी ती टर्म होती आणि चौथ्या वेळेसही त्यांना तिकीट मिळण्याची शक्यता निर्माण झालेली आहे आता. कारण आता हे शिवसेना त्यांना विरोध असा कोणाचा विशेष प्रकारे राहिलेला नाही आहे. त्याचं कारण असं, कारण येथे शिवसेनेचा उमेदवार दिला होता, भारतीय जनता पक्षाचा उमेदवार नव्हता येथे, त्यामुळे शिवसेनेचे आता दोन तट पडले आणि शिवसेनेची जी मतं होती ह्या पांडुरंग सपकाळला ती फक्त पस्तीस हजार होती आणि हे अमीन पटेलला यांना साठ हजार होती, म्हणजे पंचवीस ते सत्तावीस हजाराचा फरक फरकाने ते निवडून आलेले आहेत. त्यामुळे आता शिवसेना परत फुटली, शिवसेनेचे दोन भाग झाले, म्हणजे हे जी पस्तीस हजार मतं आहेत याच्यामध्ये दोन भाग करायचे, मग काँग्रेसला विरोधक कोण राहिला कोण राहिला नाही.
तर अशा पद्धतीने या निवडणुकीमध्ये जरा वेगळेपण आपणास अनुभवायस मिळणार आहे. त्याचं कारण असं, कारण शिवसेनेचे दोन भाग झाले, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना आणि एकनाथ शिंदे मुख्यमंत्री शिवसेना, हे दोन शिवसेने, त्यामुळं मतं विभागली. आणि त्यानंतर दुसरं एक महत्त्वाचं, राष्ट्रवादीचे दोन भाग झाले, अजित पवार राष्ट्रवादी, त्यानंतर त्यानंतर शरद पवार राष्ट्रवादी, राष्ट्रवादीचे दोन भाग झाले, त्यामुळं मतं विभागली. म्हणजे येथे काँग्रेसला असा विरोधक म्हणून कुणी राहिलेला नाही आहे. आणि येथे हे उमेदवार निवडून येण्याची शक्यता चौथ्यांदा जवळजवळ खूप शंभर टक्के निर्माण झालेली आहे. पण पण येथे आता दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की येथे सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या निवडणुकीमध्ये जो पैशाचा वारे माप वापर करा केला जाणार आहे. आता तर ह्या निवडणूक आयोगासमोर या पक्षाने सांगितलं, निवडणुकीचे जे पैसे आहेत, निवडणुकीच्या खर्चाची मर्यादा आहे ती वाढवा, खूप वाढवा, म्हणजे आम्हाला जास्त प्रचार करता येईल. आता प्रत्यक्षामध्ये या निवडणूक आयोगाला सादर करण्यात येणारी बिलं आणि प्रत्यक्ष झालेला खर्च यांचा ताळमेळ कधी येत नाही. कारण शेवटी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे लोकांना इतके काही कुठं खर्च झाला, काय खर्च झाला याचा कोणी तपशील काढू शकत नाही आहे. आणि त्यानंतर बऱ्याच गोष्टी, वस्तू आप वाटप आहे, पैसे वाटप आहे किंवा इतर साड्या वाटप आहे किंवा लाडकी बहीण योजना चे पैसे वाटप आहे, अशा अनेक योजना असतात. किंवा टॅबला खालून टॅबलावरून रात्री बेरात्री कुठे पण काही ना काही वाटप चालू असतं या मतदारसंघामध्ये किंवा इतर सर्व मतदारसंघामध्ये निवडून येणारे लोक. त्यामुळं पैशाचा सर्वात जास्त वापर या वेळी या निवडणुकीमध्ये होणार आहे. आणि दुसरी गोष्ट, मतदाराचं जे भाग आहे की कार्यकर्त्यांचं मनोमिलन, त्यावर जास्त खर्च होणार आहे. त्यानंतर तिसरं, उमेदवारांनी केलेलं कार्य, मतदारांनी केलेलं कार्य, मतदारांपोच पर्यंत पोहोचलेले आमदार खासदार यांचाही सहभाग त्यामध्ये आहे. आमचं हे A T M new world channel जे आहे ना, हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सगळे लोक बघत असतात. आम्ही आम्हाला तुम्हाला ह्या आमदारांची परिचय यासाठी देतो की तुम्ही या तुमच्या मतदारसंघात जर समजा त्या मतदारांनी कार्य केलेलं असेल आणि ते चांगलं असेल तर तुम्ही त्यावर कॉमेंट करा. कारण ह्या परिस्थितीमध्ये तुमचे कॉमेंट, तुमचे लाईक, तुमचे शेअर आणि तुमचे सबस्क्राईब आम्हाला या मतदारसंघाचा ग्राउंड रिपोर्ट तयार करण्यासाठी अतिशय महत्त्वाचे आणि उपयोगी असे ठरतात. म्हणून यावेळेस या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त कॉमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करणं हेही महत्त्वाचं काम तुम्ही करा.